नमस्कार, कशा आहात? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर
मग हे
मोगद्याला आलोय. गवेसरच्या गावाला चल निघूया. आपण पोहोचलोय डोंपुल येथे गुजरातमध्ये आणि इकडे बहुतांश आदिवासी समाज दिसतो.
आता हे का महाराष्ट्र आता नाही नाही आता महाराष्ट्र
महाराष्ट्रामध्ये आहे ते. आता इथे आपण महाराष्ट्र लागेल, गुजरात महाराष्ट्र असं.
आता महाराष्ट्र इकडनं महाराष्ट्र
हे महाराष्ट्र लागला का आपल्याला दादा? अच्छा, चल. हे महाराष्ट्राची कोणती सर नदी?
देवगंगा
देवगंगा नावाची नदी आहे.
त्या नदीवर
आणि या आश्रमशाळेत जातोय. ही जी पाहत आहे ना त्या आपण वडफळीच्या शाळेत आलोय. इकडे गवईसर राहतात आपले मित्र, ते आपण त्यांना भेटूया.
हा
आणि अगदी गुजरातला लागूनच ही नदी पडतात, आपण तिथे एंटर करूया.
तुम्ही करा व्हिडिओ शूटिंग. आपण थ्रू आपण तेवढी जाऊ नंतर शूटिंग करा. हो साल गया या ठिकाणी जागा
अच्छा,
गोरा.
आमच्या सोबत आहे आमचे मुख्याध्यापक गणपत सर. चला तर
तो काय बोलायचे
पाऊस सुरू झालाय वरून बढियापैकी. आम्ही आता एंटर करतोय वडफळीला. आपण आलोय आश्रमशाळेत वडफळी जी महाराष्ट्रात येते.
हा
चला तर आपण जाऊया.
ताक्या गोड फळे गोड फळे.
आपण आलोय गवई सरच्या क्वार्टर मध्ये.
संडास बाथरूम नाही नाही संडास बाथरूम सगळी व्यवस्था आहे मागे सगळं.
सर्वच आहे का?
हा, मग बाहेर जायची गरज नाही सर.
हा. अच्छा अच्छा. हे आहे गवई सर आपल्या अमरावती शाळेत. इकडे डोकळे सरला वडफळीला आलो होतो, गणपत सर सोबत आलो होतो.
तुम्ही काय चष्मा तर लावून घ्या पहिलं, गोगल लावा पहिले, गोगल लावून घ्या.
अरे गोगल खायला होता. तर इकडे हे आमचे गवई सर आहे, त्यांच्या भेटीला आलो होतो. चला निघूया फोरापडी. इथे गाडीची हवा थोडी कमी झाली, थोडी भरूया आणि निघूया.
तो देतो तुम्हाला, मला पहिला बसवा. पाच एरिया कसा आहे कशा
जर खऱ्या अर्थानं तुम्हाला जर भारत पाहायचा असेल तर तुम्हाला सातपुड्यात फिरावं लागेल.
कोणाला?
satpuda हा नंदुरबारमध्ये येतो आणि नंदुरबारमध्ये अक्कलकुवा हा तालुका आहे. तुम्हाला खऱ्या अर्थानं भारत किंवा जे खऱ्या अर्थानं म्हणतात का भारतात इंडिया बसतो तो हा, ज्या भागात बस सेवा पण नाही आणि साऱ्या गोष्टी अ, अलिप्त आहे, तो मी तुम्हाला satpuda दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला.
गाडी मास्तर आहे तो नारायण रे काय कोई थोडा इकडे फिरता होती है सामा घेत जाता होता मग काय नंतर तुम्हाला इथपर्यंत
केवडी घाट,
एवढी गुबारा घाट,
केवडी गुबार घाट, गुबारा.
गुबारा म्हणून गाडी तिकडे जाऊ दिली सारा कशी आहे स्लिप नको. हा पास आहे इकडच्या घाट आहे पाहिजे खालती एवढा जबरदस्त
खरा satpuda जर तुम्हाला फिरायचा असेल तर तुम्हाला अक्कलकुव्यातील काही सातपुड्यातील पर्वतरांग फिरावं लागेल. तर मी तुम्हाला काही पर्वतरांग हे दाखवतोय ते पाहायचा.
चाललोय मी.
एक नंबर मास्तर, खुश. आपण अशा भागात आलोय का जिथे अ, खतरनाक वातावरण आहे. मी हा एरिया कधी एक्सप्लोर नाही केला, पण जिथं बस नाही आहे आणि जिथे तोडके साधन आहेत अशा ठिकाणी आपण सातपुड्याच्या फिरतोय. चला तर एक्सप्लोर करूया. खतरनाक उचलत आहे गाडी.
हा डोंगर बघ कशी आहे.
डोंगर पहा कसे बढिया.
तुम्हाला यासाठी भेट द्यायला आला तो.
एक नंबर मास्तर. तुमची गाडी थोडी फसली, चला पुढे निघूया पैदल.